करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नरसिंहवाडी येथे मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी रात्री अकराच्या सुमारास शिरोळकडून कुरुंदवाडकडे येत असलेल्या चौदा सीटर टेम्पो ट्रॅव्हल्सने ट्रकला जोरदार धडक दिली. यामध्ये टेम्पो ट्रॅव्हल्सचं मोठं नुकसान झालं असून टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये पॅसेंजर नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. मात्र या अपघातात कोणी जखमी झाले नाही, तसेच जीवितहानी देखील झालेली नाही, अशी माहिती घटनास्थळावरून प्राप्त झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नरसिंहवाडी येथे मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास मद्यधुंद अवस्थेत असलेल्या टेम्पो ट्रॅव्हल्सच्या ड्रायव्हरने येथील मुख्य कमानीजवळ सरनोबतवाडीकडे जाण्यासाठी उभ्या ट्रकला एका बाजूने धडक मारली. याच्या टेम्पो ट्रॅव्हल्सच्या उजव्या बाजूचा भाग पूर्णपणे उडाला. यावेळी टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये पॅसेंजर असते तर मोठी जीवितहानी झाली असती, मात्र तसे झाले नाही. गेल्या काही दिवसांपासून मिरज ते सलगरे मार्गावर चार दिवसात दररोज एक अशी अपघाताची मालिका सुरू असून पोलीस प्रशासनाने गस्त ठेवून मद्यपान करत वाहन चालवणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करणे गरजेचं बनलंय. अद्याप शिरोळ पोलिसात या अपघाताची नोंद झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. लाईव्ह मराठीसाठी नरसिंहवाडीहून कुलदीप कुंभार.